असत्यवादी कोणतेही पाप करू शकतात. जे लोक खोटे बोलतात ते लोक कोणतेही पाप करू शकतात, त्याला त्यांना कुठल्याही पापाची भीती वाटत नाही. बरोबर आहे. तर आजची आपली ही गोष्ट आहे चिंचा माणविकेची गोष्ट. चिंचा माणविकेची गोष्ट आहे. तर भगवान बुद्धांनी धम्मपदामध्ये गाथा क्रमांक एकशे शहात्तर म्हटलेली आहे. एकं धम्म अतीतस्स मुसावादिस्स जंतुनो वित्तिन्न परलोकस्स नत्थी पापं अकरियं. ह्या गाथेचा अर्थ असा आहे, जो मनुष्य, जो कोणी व्यक्ती सत्याचे धम्माचे अतिक्रमण करून धम्माचे अतिक्रमण करतो, धम्माचे पालन व्यवस्थित करत नाही आणि खोटे बोलणारा आहे. जो कोणी व्यक्ती धम्माचे अनुकर अतिक्रमण करते आणि तो खोटे बोलणारा आहे, ज्याला परलोकाची पर्वा नाही आहे, ज्याला परलोकाची सुद्धा पर्वा नाही आहे, त्या व्यक्तीसाठी कोणतेही पाप कर्म अस्पर्शित राहत नाही. असा व्यक्ती कुठल्याही प्रकारच्या पापकर्म करू शकतो, तो कुठल्याही प्रकारच्या पापकर्म कर्म करायला अजिबातही घाबरत नाही. अर्थात ती व्यक्ती कोणतेही पापकर्म करू शकते. असा व्यक्ती कोणत्याही प्रकारचे पापकर्म करू शकते. जेतवन विहारामध्ये जेव्हा भगवान बुद्ध राहत होते तेव्हा त्यांनी ही गाथा चिंचा माणविकाला उद्देशून म्हटलेली आहे. चिंचा माणविका नावाची एक स्त्री होती, त्यांना उद्देशून भगवान बुद्धांनी ही गाथा म्हटलेली आहे. असत्य असत्यवादी कोणतेही पाप करू शकतात. जे लोक सत्य बोलत नाही तर ते कोणत्याही प्रकारचे पाप करू शकतात, त्यांना पापाची सुद्धा भीती वाटत नाही. संबोधी प्राप्तीनंतर भगवंताच्या शिष्यगणात झपाट्याने वाढ होऊ लागली. जेव्हा भगवंतांना संबोधी प्राप्त झाली, ज्ञान प्राप्त झाला, त्याच्यानंतर भगवंताच्या शिष्यगणामध्ये खूप वाढ होऊ लागली. बरोबर आहे. कारण भगवान बुद्ध भगवान बुद्धांना जेव्हा ज्ञान प्राप्त झाला होता, सहा वर्षाच्या कठीण तपश्चर्येने त्यांना बुद्धगयामध्ये बोधिवृक्षाच्या खाली ज्ञान प्राप्त झालेला होता. तर त्यांनी सात आठवडे तिथेच घालवले आणि त्याच्यानंतर मग ते कुठे गेले, सारनाथ इथे ते आपल्या पाच शिष्यांना उपदेश करण्यासाठी गेले. मग त्यांनी त्यांना सर्वात आधी त्यांच्या पाच शिष्यांना उपदेश केला, त्याच्यानंतर मग त्यांनी धम्म पसरवण्याचा कार्य केला. तर जसे जसे लोक त्यांच्यासोबत जुडू लागले, बरोबर, तर त्यांच्या शिष्यगणामध्ये झपाट्याने वाढ होऊ लागली. लोकांना त्यांचा धम्म खूप आवडू लागला. गुणवत्तेच्या आधारे तथागतांनी एवढी श्रेष्ठता प्राप्त केली की लोकांमध्ये त्यांचा लाभ सत्कार दिवसेंदिवस वाढवतच गेला. म्हणजे गुणवत्ता खूप होती तथागतांमध्ये, गुणवत्तेच्या आधारे त्यांनी खूप श्रेष्ठता प्राप्त केली. त्यांच्यामध्ये गुणवत्ता असल्यामुळे लोकांनी त्यांना खूप श्रेष्ठ बनवून टाकलं आणि ते त्यांनी श्रेष्ठता प्राप्त केली. लोकांमध्ये त्यांचा लाभ सत्कार दिवसेंदिवस वाढतच गेला. लोक त्यांचा खूप लाभ लोकांमुळे त्यांच्यामुळे लोकांना खूप लाभ होऊ लागला आणि म्हणून मग लोक त्यांच्याप्रती सत्कार करू लागले. दिवसेंदिवस त्यांचा सत्कार वाढत गेला. त्यावेळी अन्न अन्य साधूंची अशी अवस्था झाली की सूर्योदय सूर्यो सूर्योदयानंतर जसे काजव्यांची, जे बाकीचे सगळे साधू होते, बाकीचे सगळे साधू ब्राह्मण वगैरे होते, तर आता सगळे लोक सगळे लोकांची श्रद्धा कुणाप्रती निर्माण व्हायला लागली? तथागतांबद्दल. सगळे लोक तिकडे जाऊ लागले. तर बाकीचे अन्य जे साधू होते ते थोडेसे नाराज झालेत, कारण त्यांचे पण जे शिष्य होते ते भगवंताचे शिष्य होऊ लागले. तर जनतेमध्ये त्यांचा ना मान ना सन्मान होऊ लागला. जे बाकीचे साधू होते जनता त्यांचा ना मान करायची ना सन्मान करायची. तेव्हा ते गल्लोगल्ली चौरस्त्यावर जाऊन सांगू लागले आणि जनता त्यांचा मान सन्मान नाही करायची म्हणून ते बाकीचे सा सगळे साधू गल्लोगल्ली जाऊन सांगू लागले की त्या बुद्धांना तुम्ही का बरं मानता. गल्लोगल्ली जाऊन सांगायचे बाकीचे साधू की त्या बुद्धांमध्ये असं काय आहे, तुम्ही त्या बुद्धांना का बरं मानता, आम्ही पण त्यांच्यापेक्षा काही कमी नाही आहो. लोकांना सांगायचे की आम्ही पण त्यांच्यापेक्षा काही कमी नाही आहो, त्यांना त्यांच्या दान सत्कार आदी न करता तुम्ही आम्हाला दान द्या, त्यांना दान आणि त्यांचा सत्कार न करता तुम्ही आम्हाला दान द्या, आमचा सत्कार करा. बाकीचे सगळे साधू म्हणू लागले तुम्ही तथागतांच्या दान आणि तथागतांना दानही नका देऊ आणि त्यांचा सत्कारही नका करा नका करू, आम्ही त्याच्या त्यांच्यापेक्षाही श्रेष्ठ आहोत, तर तुम्ही आम्हाला दान दान द्या आणि आमचा सत्कार करा. परंतु असे सांगण्याच्या सुद्धा लोकांवरती काही एक परिणाम झाला नाही. ते असे सांगायचे परंतु लोकांवरती काहीही परिणाम झाला नाही. तेव्हा त्यांनी सगळ्यांनी एकत्र येऊन विचार केला की कोणत्या उपायाने श्रमण गौतमाचे महत्त्व कमी होणार. मग त्या सगळ्यांनी विचार केला की आपण असा कोणता तरी एक उपाय शोधला पाहिजे की जेणेकरून श्रमण गौतमाचे महत्त्व कमी होईल आणि लोक त्यांचा आदर सत्कार करणार नाही.
त्यांचे महत्त्व कमी झाले तर लोक त्यांचे आदर सत्कार करणे बंद करतील. तीर्थकारांनी मग षडयंत्र ठेवला. तीर्थ तीर्थकारांनी षडयंत्र रचवला कुणाविरुद्ध? तर तथागतांविरुद्ध. त्यावेळी श्रावस्ती येथे एक चिंचा मानविका नावाची परिव्राजिका राहत होती. श्रावस्तीमध्ये चिंचा मानविका नावाची परि परिव्राजिका राहत होती. देवतांच्या अप्सरांसारखे तिचे मुख मनमोहक तथा नयनाभिराम होते. देवता जसे देवतांच्या अप्सरा जसे राहतात तशाच प्रमाणे ती जी मालविका होती, चिंचा मानविका, तिचे मुख मनमोहक होते. तिचे मुख म्हणजे तिच्या चेहरा कोणी पण बघितलं तर त्याच्यावरती ते मोहक होऊन जातील आणि नयनाभिराम होते. तिच्या शरीरातून चारी बाजूंनी लावण्याची आभा पसरलेली होती. ती अतिशय सुंदर होती आणि तिच्या पूर्ण शरीरातून म्हणजे ती सगळीकडूनच सुंदर दिसायची, पूर्ण शरीरातूनच ती सुंदर होती. ते बघून एका दुष्ट तीर्थकाला अशी कल्पना सुचवली. तिला बघितलं एका तीर्थकारांनी हा आणि त्याला वाटलं, त्यांनी त्याला कल्पना सुचव सुचली की तिच्या सहाय्याने श्रमण गौतमावर आरोप लावले जाऊ शकतात. आपण हिला सहाय्यक ठरवू आणि हिच्या सहाय्याने आपण तथागतांवर आरोप लावू शकतो, कारण ही अतिशय सुंदर आहे. त्यामुळे श्रमण गौतमाची अपकीर्ती होईल आणि आपण श्रमण गौतमावर आरोप लावू तर त्यांची अपकीर्ती होणार आणि त्याला मिळत असलेले दान, लाभ, सत्कार आदी गोष्टींपासून तो वंचित होईल. त्यांना जेही दान आणि ला दाब दान, लाभ आणि सत्कार मिळत आहेत त्या सगळ्या गोष्टी त्यांना मिळणार नाही. तर मग कुणाला मिळणार? त्यांना नाही मिळणार तर त्या लोकांना मिळाले असते जे बाकीचे संत साधू होते त्यांना. आणि आमचे वय आणि आमचे महत्त्व वाढणार. आता तथागतांना नाही मिळणार सगळं दान, लाभ, सत्कार, तर कुणाला मिळणार? ते बाकीच्या तीर्थकारांना. तर त्याच्यामुळे आमचे लाभ वाढेल. सर्व तिथे एकत्र झालेल्या तीर्थकांनी ह्या सल्ल्याला दुजोरा दिला. सर्व तीर्थकांनी विचार केला की हे बरोबर आहे, आपण अशाच प्रमाणे केलं पाहिजे. त्यांनी प्लॅनिंग केली पूर्ण. हां, आणि ही गोष्ट कशी कार्यान्वित करायची याचे आराखडे त्यांनी तयार केले आणि पूर्ण त्यांनी प्लॅनिंग केली की ही गोष्ट आपण कशी सक्सेसफुल करायची पूर्ण. एके दिवशी ती चिंचा मानविका तीर्थकारामात उपस्थित झाली. एक दिवस ती चिंचा मानविका जिथे तीर्थकार राहत होते, आराम करत होते, तिथे ती उपस्थित झाली. सर्व तीर्थक तिच्याशी काहीच न बोलता गप्प बसले. जेव्हा ते, ते ती त्या तीर्थकार जिथे राहतात तिथे गेली, आराम करतात तिथे गेली, तर सर्व तीर्थकार काहीही न बोलता तिथे गप्प बसले. त्या सर्वांना गप्प झालेले पाहून तिने विचार केला. तिने विचार केला की हे सगळे मला बघून गा का बरं गप्प झालेले आहे, हे लोक माझ्याशी का बरं बोलत नाही आहे. तिला वाटले की सगळ्यांनी मला बघितलं आणि गप्प झालेत आणि हे लोक माझ्यासोबत का बरं नाही बोला बोलत आहेत. ती त्यांना तीन वेळा म्हणाली, आर्यजन मी आपणा सर्वांना प्रणाम करते. तीन वेळेस ती म्हणाली, आर्यजनांनो मी आपला सर आपला सर्वांना प्रणाम करते, आपण माझ्याशी का बरं बोलत नाहीत. तीन वेळा ती म्हटली, मी आपणा सर्वांना प्रणाम करते, आपण सगळे माझ्यासोबत का बरं बोलत नाहीत, याचे कारण मला सांगाल का? आपण माझ्यासोबत का बरं बोलत नाही याचे कारण मला तुम्ही सांगू शकता का? तेव्हा ते लोक म्हणू लागले, ताई काय तू जाणत नाहीस की श्रमण गौतमाने आम्हाला तिरस्कृत केलं केलेलं आहे. ते सगळे काय म्हणतात, ताई तू जाणत नाही का की जे श्रमण गौतम आहे त्यांनी आम्हाला तिरस्कृत केलेले आहे. आपल्या धम्म प्रचाराद्वारे जनतेत होणारा आमचा लाभ सत्कार सर्वथा समाप्त झालेला आहे. त्यांनी आपला धर्म प्रचार एवढा वाढवला की जनता पूर्ण त्यांच्याकडे गेलेली आहे आणि त्यामुळे आमचा जो लाभ आहे आणि सत्कार आहे तो सर्वथा समाप्त झालेला आहे. तर ती म्हणते चिंचा माणविका, होय आर्यजन मला तर माहिती आहे, हे सत्य आहे, परंतु मला यासाठी काय करावे लागेल. ती चिंचा माणविका काय म्हणते त्या तीर्थकारांना, हे सगळं मला माहिती आहे परंतु ह्यासाठी काय करावे लागेल. तर ते काय म्हणतात तीर्थकार, ताई तू जर आम्हाला प्रसन्न पाहू इच्छित असशील, तीर्थकार त्या चिंचा माणविकाला म्हणतात, तू आम्हाला जर प्रसन्न पाहू इच्छित असशील तर तू आपल्या कौशल्याने श्रमण गौतमावर असा आरोप सिद्ध करून दाखव की जनतेमध्ये त्याचा लाभ सत्कार नष्ट होऊन जाणार. तू जर तुझी इच्छा असेल की आम्ही प्रसन्न राहायला पाहिजे तर तू आमच्यासाठी आपल्या कौशल्याने श्रमण गौतमावर असा आरोप लाव की जेणेकरून जे सगळे जन सगळी जनता आहे ती गौतमांचं लाभ सत्कार अजिबातही करणार नाही. तिने विचार केला आणि म्हणाली, ठीक आहे आर्यजन. तिने विचार केला आणि मग म्हणाली ती, आर्यजन ठीक आहे, आता हे कर्तव्य तुम्ही माझ्यावर सोडून द्या आणि आपण कुठलीही काळजी करू नका. त्यांना म्हणाली, आपण कुठलीही काळजी करू नका, आता तुम्ही हे सगळं माझ्यावर सोडून द्या. तदनंतर स्त्री मायामध्ये कुशल असल्या असलेल्या चिंचा माणविकेने सायंकाळी जेतवनमधून धम्मकथा उपदेश ऐकून श्रावस्तीला वापस येत असलेल्या लोकांसमोरून मुद्दाम, आता ती जिथे भगवान राहायचे बरोबर, तर भगवान जिथे राहायचे तर आता भगवान संध्याकाळच्या वेळे वेळी म्हणजे धम्मोपदेश करायचे. जेव्हा लोक परत जायचे तिथून तर ही काय करायची चिंचा माणविका सगळे गेल्यानंतर त्यांच्या कुटीकडे जाण्याचा ढोंग करायची. त्यांच्या कुटीकडे म्हणजे ती जायची, जेणेकरून सगळ्यांना वाटले पाहिजे की ही स्त्री एकांतामध्ये कुणासोबत भेटते, तथागतांना भेटते म्हणून. बरोबर आहे. सायंकाळी जेव्हा जेतवनामध्ये भगवान बुद्ध राहत होते आणि तिथे ते उपदेश करत होते, सगळे लोक उपदेश ऐकून जायचे आणि ही तिथून मुद्दामून परत यायची. लोकांना जा म्हणजे लोकांना ही दिसायची, तर लोकांच्या मनामध्ये असं म्हणजे उत्पन्न झालं पाहिजे विचार की सगळे लोक जातात आणि ही तथागतांना एकट्यामध्ये एकांतामध्ये का बरं भेटायला जाते. ठीक आहे. आणि ती मुद्दाम असं करायची, द्र म्हणजे माला हातात घेऊन जायची, ती आपल्या हातामध्ये माला घेऊन जायची आणि जेतवनाकडे ती जाताना दिसू लागली सगळ्यांना. नागरिकांनी तेव्हा तिला विचारले, चिंचे ह्यावेळी तू कुठे जातेस? एक दिवस, दोन दिवस, तीन दिवस सगळ्यांनी बघितलं. मग ती वारंवार रोज तर तिथं तसंच होतं, जनता जेतवनाकडून बाहेर निघायची आणि ती आपल्या हातामध्ये माला घेऊन जेतवनकडे जायची. तर लोकांनी तिला विचारलं, चिंचा तू कुठे जाते? त्यावेळी ती उत्तर देई, ह्याचे तुम्हाला काय प्रयोजन, ह्याचे तुम्हाला काय प्रयोजन, तुम्हाला काय करायचं आहे, मी कुठेही जाऊ. असे सांगून जेतवनाच्या समीप स्थित तीर्थकारामात रात्रीपर्यंत निवास करायची. जेतवनच्या आराम शेजारी जे तीर्थकारांचा आराम होता ती तिथे जाऊन आराम करायची रात्रभर, बरोबर. हा, आणि ती चिंचा मानविका प्रातःकाळी सर्वप्रथम भगवंताची पूजा करू असा विचार करून जेतवनात जाणाऱ्या उपासक नागरिकांसमोर अशी निघून जात असे. तिथे आराम करायची रात्रभर. त्या तीर्थकारांसोबत तिने प्लॅनिंग केली बरं, बरोबर आहे. आणि ती तीर्थकारांच्या आरामगृहामध्ये जाऊन रात्रभर झोपायची आणि सकाळी सकाळी लवकर उठून जेव्हा सगळे लोक तथागतांसाठी पूजा करायला यायचे तेव्हा ती पण ढोंग करायची की मी पण आता सगळ्यांच्या आधी तिथे उपस्थित राहायला पाहिजे. असा विचार करून जेतवनात जाणाऱ्या उपासक नागरिकांसमोर अशी निघून जात असे, जणू काय जेतवनातूनच ती येत आहे. आणि ती जेव्हा सकाळी सकाळी प्रातः म्हणजे सकाळी जेव्हा सगळे नागरिक जेतवनाकडे यायचे भगवंताची पूजा करायला, तर ती तिथून अशी निघून जायची की जेणेकरून जेणे जेणेकरून लोकांना वाटणार की ही जेमतेम तथागतांची पूजा करून निघालेली आहे, पण तथागतांना हे काहीही माहीत नव्हतं ह्याबद्दल. ठीक आहे. त्यावेळी उपासक नागरिक जेव्हा तिला विचारीत की मानविके तू कुठून येत आहेस, जे उपासक नागरिक होते ते तिला विचार विचारायचे, मानविके तू कुठून येत आहेस, यावर ती म्हणायची तुम्हाला काय प्रयोजन आहे. असे सांगून उत्तर देण्याचे जाणून जाणून बुजून टाळू लागली. असे ती सांगायची आणि उत्तर काही द्यायची नाही. जाणून बुजून ती त्या प्रश्नांना टाळू लागली व तिच्या असा जाण्या येण्याचा क्रम अनेक दिवस असाच चालू तिने ठेवला.
आणि हा तिच्या रोजच्याच क्रम सुरू झाला. सायंकाळी जायचं आणि सकाळी सकाळी परत यायचं आणि लोकांना दिसायचं, बरोबर. तर हे ती कितीतरी दिवस तिने असं चालू ठेवलं. नागरिकांद्वारे अनेक वेळा विचारल्यानंतर एक दिवस ती म्हणाली, जेतवनात श्रमण गौतमाबरोबर गंधकुटीत रात्रभर राहिले. एक दिवस जेव्हा नागरिकांनी पुन्हा विचारलं, रोज विचारायचे त्याप्रमाणे, तेव्हा ती काय म्हणते, जेतवनामध्ये गंधकुटीमध्ये मी रात्रभर भगवंतांसोबत राहिली असं.
राहिलं म्हणजे तिने हे केलं.
हा, काही नागरिकांच्या तिच्यावर विश्वास सुद्धा बसला. काही जे नागरिक होते त्यांच्या तिच्यावर विश्वास सुद्धा बसला. तीन चार महिन्यानंतर ती पोटावर अनेक कपडे लपेटून पोटाचा आकार असा तयार करू लागली की इतरांना वाटाव की ती जणू काय गर्भवतीच आहे.
गरोदर.
तीन चार महिने ती तशीच जाणं येणं जाणं येणं तिने आपला क्रम सुरू ठेवला आणि तीन चार महिन्यानंतर तिने काय केलं, आपल्या पोटावर कापड, खूप सारे कापड गुंडून टाकले आणि असं वाटला वाटायला पाहिजे लोकांना की जणू काही मी गर्भवती आहे आणि तशाप्रमाणे ती ढोंग करू लागली. आठ महिन्यानंतर अशा प्रकारे ती आठ महिने कंटिन्यू जाणं येणं तिने सुरू केलं. रात्री सायंकाळी जायची आणि सकाळी सकाळी प्रातःकाल ती परत यायची. आठ महिन्यानंतर ती एक दिवस संध्याकाळी पोटांवरती लाकडी छोट्या फळ्या बांधून लाल वस्त्र धारण करून उदास चेहऱ्याने जेतवनात शिरली. आठ महिने असेच तिने गुजर गुजरवले. आठ महिने आठ महिन्यानंतर एक दिवस काय झाला, संध्याकाळी पोटांवरती तिने लाकडी छोट्या पड्या बांधल्या, लाकडाच्या छोट्या पड्या बांधल्या आणि लाल रंगाचा वस्त्र तिने धारण केला आणि एकदम उदास चेहऱ्याने ती जेतवनामध्ये शिरली. खूप उदास चेहरा होता तिचा, ती शिरली. भगवान त्यांच्या अनेक शिष्यांना उपदेश देत होते. तेव्हा भगवान त्यांच्या अनेक शिष्यांना उपदेश देत होते सायंकाळच्या वेळी. श्रावस्ती आणि श्रावस्ती बाहेरील अनेक जनसमूह त्यांचे प्रवन प्रवचन तन्मयतेने ऐकत होते. खूप एकाग्रतेने मन लावून श्रावस्तीमधले पण आणि श्रावस्तीमधून बाहेरून आलेले लोक पण त्यांचे प्रवचन खूप मनाने खूप तन्मय होऊन त्यांचे प्रवचन ऐकत होते. अचानक ती चिंचा तिथे उपस्थित झाली. ती सायंकाळच्या वेळी अचानक उपस्थित झाली आणि शिथिल वेदना होत असल्याचे नाटक करीत भगवंताकडे तोंड करून बोलू लागली आणि अशी दाखवू लागली, म्हणजे तिने आपला चेहरा उदास करून टाकला पूर्ण आणि भगवंताकडे ती तोंड करून बोलू लागली, महाश्रमण, तुम्ही जर ह्या बहुसंख्य लोकांना भारी उपदेश देत असता, महाश्रमण तुम्ही हे इकडे एवढे सगळे बहुसंख्य लोक आहेत, तुम्ही यांना भारी उपदेश देत असता, आपली वाणी फारच मधुर आहे, परंतु तुमच्यामुळे मी गर्भवती झालेली आहे. ती म्हणते की तुम्ही एवढ्या लोकांना उपदेश देता, आपली वाणी खूप मधुर आहे, परंतु मी तुमच्याचमुळे गर्भवती झालेली आहे. माझे दिवस आता भरत आलेले आहेत. ती भगवंतांना म्हणते की माझे दिवस आता भरत आलेले आहेत, परंतु प्रसूतीची काय व्यवस्था केलेली आहे? तुम्ही माझ्या प्रसूतीची काय व्यवस्था केलेली आहे? घी तेल वगैरे कुठून येईल? माझ्यासाठी घी आणि तेल वगैरे कुठून येणार आहे? माझी प्रसूती होणार आहे, तुम्ही त्याच्यासाठी व्यवस्था काय केलेली आहे? आणि जे मला घी तेल तेल वगैरे लागेल ते कुठून येणार आहे? ती उसासे टाकीत होती आणि बोलत होती. अशी दाखवत होती ती की मला आता खूप कष्ट होत आहे, खूप वेदना होत आहे आणि बोलू लागली. प्रवचनामध्ये विघ्न निर्माण झाले होते. तिच्या अशा बोलण्यामुळे प्रवचनामध्ये विघ्न निर्माण झाले होते. लोक कुतूहलाने तिची गोष्ट ऐकू लागले. लोक आता लोक लोकच आहेत, बरोबर आहे, लोक लोकच असतात.
साथ लागले ना हो लोकायले.
तर लोक तथागतांना सोडून दिलं लोकांनी आणि तिचीच गोष्ट ऐकू लागले खूप उत्साहाने.
लोकायले साथ लागली.
त्यांच्या दृष्टीत फरक होऊ लागला आणि ते त्यांची तथागतांबद्दलची जी दृष्टी होती ती आता बदलू लागली आणि तिच्याबद्दल त्यांची त्यांना विश्वास होऊ लागला की ही खरं खरं बोलत आहे. चिंचा क्रोधाने बोलू लागली. मग नंतर ती ओरडू ओरडू रागारागात बोलू लागली, जर आपणास काही व्यवस्था करणे जमत नसेल तर आपल्या शिष्यांमधून कोसलराज पसेंदी, अनाथपिंडक किंवा विशाखा यापैकी कोणालाही सांगून माझ्या प्रसूतीची व्यवस्था करा. तुमच्याने जर माझी व्यवस्था होत नसेल तर तुमची तर तुमचे जे शिष्य आहेत कोसलराज पसेंदी राजा आणि अनाथपिंडक नाहीतर मग विशाखा यांच्यामधून कुणालाही सांगून तुम्ही माझ्या प्रसूतीची व्यवस्था करा. आपल्याला रमण सुख भोगायला आवडले आणि गर्भाचा उपचार करावासा वाटत नाही. रमण सुख भोगायला तुम्हाला खूप आवडले, परंतु माझ्या गर्भाचा उपचार करायला तुम्हाला वाटत नाही.
मा तिले नाही जात.
त्याची आपणास फिकीर पण नाही आहे, त्याची तुम्हाला फिकीर सुद्धा नाही आहे. लोकांच्या शंकाखोर नजरा भगवंतांवर केंद्रित होऊ लागल्या. लोक पण शंकेनी भगवंतांकडे बघू लागले. ती बोलत जात होती आणि तथागत मौन आणि संयमित होते. ती खूप ती बोलायची पण तथागत एकही शब्द नाही बोलायचे, ते मौन आणि संयमित होते. ते बोलले, बहिणी तू पुन्हा ओरडली, तुम्ही मला बहीण म्हणता. म्हणजे तथागत म्हणतात बहिणी, ती पुन्हा ओरडली की तुम्ही मला बहीण कसे काय म्हणून राहिले. ती डोळे नाक भुवया आखून व्यंग करू लागली. डोळे नाक आणि भुया वगैरे वेगळीच करू लागली. भगवंताचे गंभीर स्व स्वर सिंहतुल्यवाणी बोलू लागली. बहिणी, ह्या सत्याला किंवा असत्याला मी आणि तूच जाणतेस. तथागत काय म्हणतात, बहिणी ह्या हा जो सत्य आहे तू बोलत आहेस, हा सत्य आहे किंवा असत्य आहे याला फक्त तू आणि मीच जाणत आहे. चिंचा बोलली, ठीक म्हणता तुम्ही महाश्रमण, ह्या गोष्टीला मी आणि तुमच्याशिवाय कोणू कोणी जाणू शकते का? ती म्हणते भगवंतांना, तुम्ही ठीक बोलत आहात, तुमच्याशिवाय आणि माझ्याशिवाय ह्या गोष्टीला कुणीही जाणू शकत नाही. ही तर आपल्या दोघातलीच गोष्ट आहे. तथागतांना म्हणते ही फक्त आपल्या दोघातलीच गोष्ट आहे. तिच्या वारंवार केलेल्या हावाभावाने मटक्याने तिने पोटावर बांधलेल्या लाकडी वाट्या खा खाली घसरू लागल्या. लाकडीच्या लाकडाच्या वाट्या तिने बांधल्या होत्या आपल्या पोटावर आणि ती असं खूप क्रोध आला तिच्यामध्ये आणि असं हाव भाव हातवर हे ते सगळं करून क्रोधाने तिचे जे वाट्या होत्या तिने लावले होत्या लाकडाच्या, त्या सगळी सगळ्या खाली घरू लाग खाली घसरू लागल्या.
भगवंताला माहित आहे भगवंताला नाही येते म्हणते.
त्या वाट्या भयाने तिने सांभाळायचा प्रयत्न केला. तिला भय वाटला आता, त्या तिने सांभाळायचा प्रयत्न केला. तिचा थरकाप झाला. तिला वाटलं आता माझी पोल खुलली, हं? आणि ती घाबरू लागली. आता आपले बिंग फुटेल म्हणून ती थरथरून गेली. आता तिला वाटेल वाटले की आता जो मी प्लॅनिंग केला ते गलत आहे, हे सगळ्यांना माहिती पडेल. आणि ती थरथरून कापून कापू लागली. घामाघूम झाली ती, घाबरली आता ती खूप घामाघूम झाली. वारा जोराने वाहू लागला. तथागतांनी आरोप तथागतांवर तिने आरोप लावला तर काही ना काही नैसर्गिक हालचाल तर होणारच होती. तर वारा सुद्धा जोरजोराने वाहू लागला आणि तिच्या अंगावरील वस्त्रे सगळी उडू लागले. तिने जे वस्त्रे सगळे लावल्या होत्या लाल रंगाचे, तिने वस्त्र धारण केलं होतं आणि खूप सारे कपडे गुंडले होते, ते सगळे ते सगळी वस्त्रे उडू लागले. तिने आपल्या वस्त्र सांभाळण्यासाठी सांभाळण्याची पराकाष्ठा केली. उडू नये म्हणून तिने आपले वस्त्र सांभाळण्याची पराकाष्ठा केली. दरम्यान तिने पोटात बांधलेल्या लाकडी काठ्या व वाट्या जोराने तिच्या पायावर आदळल्या. हा, तर तिने आपला जो लाल रंगाचा वस्त्र जो धारण केला होता ती त्याला सांभाळायचा प्रयत्न करू लागली, परंतु ती हेच विसरली की मी आपल्या पोटाला पोटावर लाकडी काड्या बांधलेल्या आहे आणि कापड कापड गुंडलेले आहेत.
खोटे बोलली तर लाल
त्यांना हात सोडलं तिने, त्या पुऱ्या खाली त्या पूर्ण खाली घसरून गेल्या.
खाली पडल्या.
दरम्यान तिने पोटाला बांधलेल्या लाकडी काट्या व वाट्या जोराने तिच्या पायावरच आदळल्या आणि त्या तिच्या पायावरच आदळल्या आणि लागल्या तिला. लाकडी काठ्या होत्या तर लागणारच होत्या. गर्भासारखे फुगलेले पोट एकदम खाली झाले होते. तिचे जे नऊ महिन्याचे आठ महिने साडेआठ नऊ महिन्याचे पोट होतं गर्भासारखं फुगलेलं, ते पूर्ण खाली झालं होतं. तिच्या पायांना जखमा झाल्या होत्या आणि ति तिच्या पायावर त्या लाकडी काठ्या आणि वाट्या पडल्या होत्या, त्यामुळे तिच्या पायावर पण जखमा झाल्या होत्या.
खोटे बोलले
तिचे पितळ उघडे झालेले पाहून तेथे उपस्थित लोकांनी तिची छी थू करून निंदा केली. हे सगळं भगवान बुद्धांना एकही शब्द बोलायची गरज सुद्धा पडली नाही.
नाही,
आणि तिची तिने जे कृत्य केले होते ते सगळे बघून लोकांनी तिची निंदा केली आणि तिच्यावर छी थू करू लागले.
उघडे पडले तिच्या.
ते म्हणाले, तथागताची तू निंदा करीत आहेस. लोक मग म्हणू लागले, आधी ती सांगत होती तर तथागतांकडे वेगळ्या नजरेने बघू लागले आणि तथागतांबद्दल त्यांच्या मनामध्ये पण डाऊट येऊ लागला. आणि नंतर आता हे सगळं बघितलं तर त्यांनी मग म्हटलं तिला, तू तथागतांबद्दल निंदा करीत आहेस, असे करताना तुला शरम पण वाटली नाही का?
तू असं केलं तर तुला शरम पण वाटली नाही का? असे सांगून भगवंतांनी महापद्मजातक मधील कथा सांगितली आणि उपदेश देताना म्हणाले. त्यांनी मग ही कथा महापद्मजातक मध्ये सांगितली आणि उपदेश करताना म्हणाले, भिक्खूंनो, ज्यांनी एक धर्म सत्यवादिता सोडून मुसावादिता, एक धर्म सत्यवादिता सोडून मुसावादिता, मुसावादा वीरमणी आपण म्हणतो ना, म्हणजेच असत्य बोलण्याचे बोलण्याचे अंगीकारले आहे आणि ज्यांनी परलोकाची अजिबात पर्वास केलेली नाही, ज्यांनी विचार केला की आम्ही अजिबातही असत्य बोलणार नाही, पंचशीलामध्ये आपला शील आहे मुसावादा वीरमणी सिक्खापदं समाधी आम्ही, म्हणजे मी अजिबात खोटं बोलणार नाही, ज्यांनी हे मनापासून स्वीकारलेलं आहे आणि ज्यांनी परलोकांची अजिबात पर्वा केलेली नाही, अशा लोकांना कोणतेही पाप कर्म अकरणीय नाही. असे लोक कुठलाही पाप कर्म करू शकतात, त्यांना कुठलीही भीती वाटत नाही. एक धर्म अर्थात सत्यवादितेचे अतिक्रमण करून खोटे बोलणारे तसेच परलोकांबद्दल उदासीन असणारे लोक कोणतेही पाप करायला सदैव तयार असतात. जे लोक खोटे बोलतात आणि एक धर्म सोडून अनेक धर्म मानतात ते लोक सदैव खोटं बोलण्यासाठी आणि कोणतेही पाप करण्यासाठी सदैव ते लोक तयार असतात. अर्थात कोणतेही अकुशल कर्म ते करायचे सोडत नाहीत आणि अकुशल कर्म ते करायचे सोडत नाहीत, करतच राहतात. असे म्हणून भगवंतांनी ही गाथा म्हटली, जिचा अर्थ असा आहे, एक सत्य धर्माचे अतिक्रमण करून जो खोटे बोलतो आणि ज्याला परलोक आणि ज्याला परलोकाचीही पर्वा नाही असा मनुष्य कुठलेही पापकर्म करू शकतो, असं भगवान बुद्धांनी सांगितलेलं आहे. साधू साधू साधू.